कैलासवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीने व सर्व राजकीय पक्ष यांचा महाजन आक्रोश मोर्चा शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. यावेळी सुरुवात छत्रपती संभाजी महाराज पुतळा, मोतीबाग, तहसील कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय समोरून मंठा अंबड चौफुली येथे संपन्न झाला.
लाभार्थी टोळी आमच्या विरोधात उठवायला लागला. अरे महाराष्ट्रात नाही, या भारतात आतापर्यंत असं झालं नाहीये की आरोपीच्या बाजूने लोक बोलतायत म्हणून. तुम्ही आरोपीच्या बाजूने बोलता, कोणाला शिकवता जातीवाद? खोलात पाय चालला धनंजय मुंडेचा. हे धनंजय मुंडेने करायला नकोय, कारण मंत्र्यालाच बोलत असते, फिरून देणार नाही म्हणून. ही परंपराच आहे, त्याला जातीचा काय समान? मग उद्या आमच्या समाजाच्या बी एखाद्या मंत्र्याला बोलल्यावर आम्ही तसंच बोलायचं का? आमच्या जातीच्याला बोलतो म्हणून मंत्र्यालाच बोलत असते आणि गुंडालाच बोलत असते. धनंजय देशमुखला धमकी दिली म्हणून मी त्या गुंडाला बोललोय, पण त्या जातीला नाही. आता माझं पंचवीस उपोषण आहे, पंचवीस होऊ द्या, त्याला कायदेशीरच खेळतो मी सुद्धा. त्याचं बी परळीपासून मुंबई पोहोच लय कुठं नाही मला खेळतोय काय?
संतोष भाऊला.